नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमच्याकडं ना पाऊस यायला चालू झालाय बरं का. म्हणजे सगळं आबाळ ना एक झालंय, म्हणजे इकडं आबाळ एक झालंय आणि तिकडं ना पूर्ण आबाळ मोकळं आणि आता ना थोडा थोडा पाऊस येतोय. आणि परवा दिवशीपासून ना आमचं प्रॉपर कॉलेज चालू होणार आहे, म्हणजे प्रॉपर कपडे, प्रॉपर आयडेंटिटी, प्रॉपर लेक्चर्स होणार आहेत. त्यामुळे मी आज कपडे घेऊन आलोय माझे, तर तुम्हाला दाखवतो एकदा. काय कुठे टाकायचे आहे गुरांना?
हा, गुरांना कुठे टाकायची तेवढी पाटी घेऊन ये की.
बरं आलो थांब. तर ह्या पिशवीमध्ये ना माझे कॉलेजचे कपडे आहेत बरं का. आणि कॉलेजवाल्यांनी काय केलं माहिती आहे का, आम्हाला ना कॉलेजमधनं कापड घ्यायला लावलं आणि ते आम्हाला 700 रुपयाला पडलं. आणि बाहेर का नाही आम्हाला शिवायला लावले कपडे, ती आम्हाला 800 रुपयाला पडले. म्हणजे असे 1500 रुपये गेलं शिवायला आणि कापड घ्यायला. आणि विषय काय झाला, एकच शर्ट आणि एकच पॅन्ट 1500 रुपयाला, मग काय परवडलं नाही. म्हणजे बाहेरनं जर कापड घेतलं असतं तर ती कापड किती 500 रुपयाला मिळालं असतं. आणि एवढं चांगलं बी कापड नाही बरं का, म्हणजे असं साधं साधंच कापड आहे. आणि आम्हाला 700 रुपयाला कापड पडलं, तीच बाहेरनं 500ला पडलं असतं, म्हणजे असं 1300, 1200, 1300 रुपये गेलं असतं. पण आता ना तुम्हाला उघडून दाखवतो म्हणजे ह्यात कसं सिस्टम आहे आता सगळा. आईला ह्याला कलरच लागला. ही पिशवी कशाची होती? हट, सगळी ना पॅन्टच भरली माझी, घालायच्या आधीच पॅन्ट भरली. म्हणजे मी आता काय केलं, व्हिडिओ काढायसाठी ना पिशवीमध्ये टाकले होते. म्हणजे मी कपडे आधी माझ्या बॅगेत होते, पण व्हिडिओ काढायसाठी पिशवीमध्ये टाकली आणि सगळी ह्याला घाणच लागली. आता हे पुसून घ्यावं लागेल आधी. तर हे ना आमच्या कॉलेजची पॅन्ट आहे बरं का, आणि कॉलेजचा शर्ट आहे. आणि हे कपडे का नाही एवढे काही भारी दिसायला पण नाही ते. म्हणजे आमच्या इंदापूरमध्ये दुसरे कॉलेज आहेत का नाही, त्यांच्या कॉलेजचे कपडे ना एवढे भारी दिसतात का नाही. म्हणजे त्यांचा विषय काय आहे, पांढऱ्या कलरचा शर्ट आहे आणि काळ्या कलरची पॅन्ट आहे. म्हणजे आरमानी पण घालू शकता किंवा जीन्स पण घालू शकता, पण त्यांचे कपडे एवढे भारी वाटतात आणि आमच्या कॉलेजचे कपडे ना लयच खराब वाटतात. पण एकदा आहे का ना तुम्हाला घालून दाखवतो, मग तुम्हाला कळेल. पण एक गोष्ट अशी बरं का, लुक्सवर पण डिपेंड करतं. पण मी त्याचा भारी दिसायला आहे रे, थोडाफार थोडा काळा आहे बरं का, पण ती गोष्ट वेगळी आहे. पण ही कपडे असले नसायला पाहिजे. तर एकदा घालून बघतो आणि तुम्हाला दाखवतो. तर माझे ना कॉलेजचे कपडे घालून झाल्यात बरं का. तर ही शर्ट आणि ही पॅन्ट, आणि एवढा काय खास दिसत नाही, म्हणजे मला स्वतःलाच वाटत नाही, एवढं कम्फर्टेबल वाटत नाही, जे आपण नॉर्मल कपड्यांमध्ये असतो ना तसं वाटत नाही. पण थोडी चांगली ती, थोडी वाईट आहे ती. काय 4 वर्ष तर काढायच्यात, 4 वर्ष सांभाळून घेऊ, फक्त विषय बॅक लागून नाही तर.
ही तुम्ही पण प्रार्थना करा माझ्यासाठी, मी पण करतो. आणि मी थोडा थोडा अभ्यास करायला चालू करणार आहे. आणि आता ना मला असाइनमेंट द्यायच्यात, म्हणजे असाइनमेंट दिल्यात आम्हाला आणि ती आज मला कंप्लीट करायची. उद्या तर सुट्टी दसऱ्याची आणि परवा दिवशी मग असाइनमेंट द्यायची. तर चला आता अभ्यासाला चालू करतो. मम्मी पेन आहे का तुझ्याकडं?
पेन का तो तिथं आहे टेबलवर, तो घेतो का?
कशाचा आहे? बॉल पेन आहे का जेल आहे?
बॉल पेन आहे.
हे असला वय. आणि ते तुझ्याकडे होता ना तसला भारीतला?
तू घेतला की तू तू तूच घेतला, कुठं टाकलाय काय म्हणते?
बरं राहू दे, मला काय असाइनमेंटच लिहायची फक्त. तर ही ना माझी असाइनमेंट नोटबुक आहे बरं का, आजच नवीन घेतली, अजून ह्याच्यावर काय नाव हे काय सुद्धा लिहिलं नाही. आणि तुम्हाला एक सगळ्यात भारी गोष्ट दाखवतो. मी ना 2-3 दिवसापूर्वी कॉम्पॉस घेतलं होतं, तर हे कॅमलचं कॉम्पॉस घेतलं होतं आणि ह्यातनं जादू झाली सगळी. म्हणजे एक मिनटं, आता हे उघडायचं पण नाही, कसं उघडायचं? हां, ह्यातलं ना सगळं सामानच हरवलंय. म्हणजे 2 दिवस झालं 140 रुपयाचं कॉम्पॉस घेतलं होतं, पण त्यातलं सगळं सामानच हरवलं. आता ह्यात काय राहिलंय? कर्कटक राहिलाय, पेन्सिल ही बी मित्राचीच आहे, एक इरेजर आहे, शॉर्पनर पण नाही, आणि ही एक एवढंच राहिलंय. झालं, पट्टी नाही, डायमीटर नाही, अजून काही शॉर्पनर नाही, ते दुसरं काहीतरी असतं तसलं कर्कटक नाही, म्हणजे सगळं सामान हरवलंय. मला कशाची असाइनमेंट करायची माहिती आहे का? मला बेसिक इलेक्ट्रॉनिक्सची असाइनमेंट करायची, म्हणजे त्यांनी होमवर्क दिलाय ती कंप्लीट करायचं आहे आणि ते आजच करायचं आहे, कारण उद्या तर सुट्टी आणि उद्या दसरा आहे म्हणल्यावर जरा बाहेरची पण काम असणार, त्यामुळं काय करू वाटणार नाही. त्यामुळं आजच सगळं कंप्लीट करून घ्यायच्यात की ते 10 प्रश्न आहेत आणि त्याचे 10 उत्तरं लिहायची, म्हणजे मोठी मोठी उत्तरं लिहायच्यात पण ते आताच लिहायच्यात. आणि मला ना ग्राफिक्स हे आहे बरं का तसलं, आणि तसलं तर मला काहीसुद्धा येत नाही, वर्गातसुद्धा कळत नाही, ती सुद्धा कंप्लीट करायचं आहे. परत क्लासरूमच्या नोटबुक्स असतात का नाही, ती पण कंप्लीट करायच्यात. आणि ती मला तेव्हा कसं वाटलं दहावीसारखं असतं काय काय माहिती, की क्लासवर्कच्या नोटबुक नाही केलं तर चालतात म्हणून. आणि प्रॅक्टिकलला गेलो की प्रॅक्टिकलला गेल्यावर त्यांनी विचारलं तुझी नोटबुक कुठे आहे, म्हणलं नाही, ॲबसेंटी लावली डायरेक्ट माझी. तर माझा ना पहिला प्रश्न लिहून झाला बरं का, आणि त्याचं उत्तर पण लिहून झालंय. तर उत्तराचं हे पहिलं पेज, हे दुसरं पेज, हे तिसरं पेज, हे चौथं पेज आणि पाचवं थोडं भरलंय. म्हणजे एका प्रश्नाची 4 पानं उत्तर आहे ती. आणि मला तर काय वाटलं होतं माहिती आहे का, की एका तासामध्ये माझं सगळं होऊन जाईल, म्हणजे 10च्या 10 प्रश्न लिहून होते नाही. पण अर्धा तास झालं मी एकच प्रश्न सोडवतोय, कारण माझं हँडरायटिंग ना थोडं स्लो आहे, म्हणजे मला पटापटा लिहिलं येत नाही. पण एवढा टाईम लागायला लागला नाही आणि लय मोठं मोठं उत्तर आहे ते. आता किती वेळ लागतोय काय माहिती. मला ना आता लिहूच वाटा नाही बरं का, माझा ना फक्त एक प्रश्न सोडवून झालाय. आणि आता किती वाजल्यात माहिती आहे का, आता बरोबर 11 वाजून 11 मिनटं झाले आहेत. आणि आता ना मला लिहूच वाटा नाही आणि मला कटाळा पण आलाय आणि अजून मला व्हिडिओला एडिट पण करायचं आहे. आता व्हिडिओला एडिट करायला बसतो, कारण टाईम पण राहिला नाही आणि झोपायचं पण आहे. तर फायनली मित्रांनो माझा व्हिडिओ एडिट झाला आहे आणि असाइनमेंट का नाही पूर्ण काही कंप्लीट झालीच नाही, एकच प्रश्न झाला आहे. आणि आता मला कटाळा पण आला आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.